Mera Tractor Meri Kahani.
नमस्कार, मी रणजीत अशोकराव डवले, मुक्काम पारवाकोर, पोस्ट पोहा, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम. माझ्याकडे Mahindra Yuvo Tech plus पाचशे पंच्याऐंशी हा ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर पन्नास एच पीचा असून सुद्धा पेरणी यंत्र, रोटाव्हेटर, दोन फावडी नांगर, कितीही हार्ड जमीनमधून सुद्धा अत्यंत वेगाने काम करत आहे. हा ट्रॅक्टर गहू पेरणी एका दिवसाला तीस एकर सहजरित्या करू शकते. माझ्याकडे गव्हाचं डबल सरी पेरणी यंत्र असल्यामुळे ते पेरणी यंत्र सहजरित्या कोणता ट्रॅक्टर वळू शकत नाही. हा फोर व्हील आणि पन्नास एच पी असल्यामुळे हा ट्रॅक्टर सहजरित्या वळू शकतो. गव्हाच्या पेरणी यंत्रासाठी मला याची खूप मदत होत आहे. वर्षाला जवळपास माझे त्या या ट्रॅक्टरमुळे साठ ते ऐंशी हजार रुपयाची डिझेलमध्ये बचत होत आहे. दमदार इतका आहे की कमी वेळेत जास्त क्षेत्र घेते. या ट्रॅक्टरमुळे मी स्वतःची आणि गहू पेरणी करत आहे आणि इतर लोकांची सुद्धा मी शेतात पेरणी करायला जात आहे. या ट्रॅक्टरच्या सर्व्हिसिंगला जवळपास चारशे घंट्याने सर्व्हिसिंग लागते आणि बाकीच्या ट्रॅक्टरला अडीचशे. त्याच्याच्याने माझे या सर्व्हिसिंगमध्ये सुद्धा या ट्रॅक्टरचे पैशाची बचत झालेली आहे. महिंद्रा ट्रॅक्टर टफ हरदम.